नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे बघा अशा जुन्या पुराण्या फाटलेल्या चटईचा यूज दाखवला होता. तर त्या व्हिडिओला तुम्ही बऱ्यापैकी छान रिस्पॉन्स दिलेला आहे. तर म्हटलं उरलेल्या अर्ध्या चटईचा पण आपण एक वेगळ्या पद्धतीने रियूज करूया, म्हणजे जेणेकरून ज्या ताईंना अशा पद्धतीने चटईचा रियूज करायचा असेल ती आयडिया पण भेटेल आणि तुम्ही पण अशा फेट म्हणजे कामातून गेलेल्या चटईचा किंवा टाकून दिलेल्या चटईचा नक्कीच तुम्ही वापर पुन्हा करू शकता आणि नव्याने वापरात आणू शकता आणि क्रिएटिव्ह आयडिया बनवू शकता. तर चला, आजची आयडिया पण एकदम युनिक आणि हटके आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. ज्या ताईंनी अगोदरचा ह्या चटईचा रियूज कसा करावा तो व्हिडिओ नसेल बघितला त्यांच्यासाठी त्या व्हिडिओची लिंक मी आजच्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये देते, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आज राहिलेल्या उरलेल्या चटईचाच रियूज करणार आहोत आपण. तर चला, जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, उरलेली जी चटई आहे ती मी अशा पद्धतीने टाकून घेत आहे. आता तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला जितकं माप पाहिजे त्यानुसार कमी जास्त करू शकता. तर सर्वात अगोदर आपण हा जो धागे निघत आहे ना कडेकडेचा पार्ट, तो अगोदर कट करून घेऊ. आणि त्यानंतर बघा, हा कट करत राहू ना जितक्या वेळेस तितक्या वेळेस ते धागे निघतच राहत असतात, कारण की इकडची साईड जी आहे ना ही धागे निघणारीच आहे. तर मी इथे बावीस इंचावरती म्हणजे मार्क करून घेत आहे. मला इथे बावीस बाय बावीस इंचाचा एक चौकोनी कपडा पाहिजे आहे चटईचा. तर बरोबर मी इथे चौकोनीमध्ये बावीस बाय बावीस इंचाची अशी मार्किंग करून घेतलेली आहे. इकडनं पण बघा व्यवस्थित मोजून घेत आहे, ठीक आहे, या पद्धतीने. आणि एक लाईन पण ड्रॉ करून घेत आहे. आणि बघा कटिंग कशी करायची ते दाखवते. अगोदर ह्या साईडने पण मोजून घेतलं, पुन्हा माप म्हणजे खालीवर वगैरे आहे का नाही ते चेक करून घेतलं. आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने जशी मार्किंग केलेली आहे तशीच कटिंग करून घेऊ. आणि इकडच्या साईडने अशा पद्धतीने बघा हाच कपडा फोल्ड करायचा, म्हणजे व्यवस्थित स्ट्रेट भाग आहे तो कट होतो, ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा दोन्ही कडेच्या बाजूने आपले जे धागे निघणारा पार्ट आहे ना तो आहे, आणि दोन बाजूला धागे नाही निघत चटईचे, पण दोन बाजूंनी निघतायत बघा, म्हणजे इकडच्या पुढच्या साईडने आणि मागच्या साईडने. तर मी पुन्हा इथे माप मोजून घेतलं, तर हे बरोबर बावीस बाय बावीस इंच आहे. त्यानंतर मी इथे जुन्या साडीचा कपडा घेतला आहे. इथे तुम्ही बेडशीटचा कपडा घेऊ शकता, टॉवेल घेऊ शकता, अगदी कापडी शॉपिंग बॅग जरी घेतली ना तरी पण चालणार आहे. ही खालच्या साईडने लावण्यासाठी घेतलेली आहे मी साडी. आणि बघा सर्वात खाली ठेवून घेतलेली आहे. आणि दोन्ही कडेने ना थोडंसं माप वाढव घेतलेलं आहे, कारण की जो धागे निघणारा पार्ट आहे ना चटईचा तर तो आपला कवर व्हावा त्यासाठी, आणि शिवताना पण आपले धागे निघणार नाही, त्यामुळे मी अशा पद्धतीने हा दोन्ही बाजूने थोडासा वाढवच घेतलेला आहे बावीस इंचापेक्षा, म्हणजे तो अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करता यावा त्यासाठी. तर दोन्ही साईडने आपण अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घेऊया. आणि मैत्रिणींनो, मी इथे सोळा नंबरची सुई आहे ती वापरलेली आहे चटईवरती टीप मारण्यासाठी पण. आता बघूया आपण टीप व्यवस्थित येते की नाही ते.
तर एकदम व्यवस्थित टीप अशी येत आहे आपली. कारण की मागच्या व्हिडिओमध्ये पण मला एका ताईंची कमेंट आली होती की चटईवर टीप मारण्यासाठी तुम्ही किती नंबरची सुई वापरता. तर मी सोळाच नंबरची वापरत असते ताईंनो, म्हणजे प्रत्येकच कापडावरती, कारण की माझ्या मशीनला दुसरी सुई सुटच होत नाही. त्याच्यानंतर दुसरी चेंज जरी केली ना आपण अठरा नंबर एकवीस नंबर तर ती व्यवस्थित चालतच नाही. तर बघा मी अगोदर इथे दोन्ही कडेकडेने ना साडीचा जो कपडा वाढव घेतला होता तो अगोदर फोल्ड करून जो धागे निघणारा पार्ट होता ना चटईचा तो अगोदर स्टिच केला आणि त्यानंतर राहिलेले ह्या ज्या दोन बाजू आहेत ना ते ॲज it is stitch करून घेतल्या. मध्ये मध्ये मी टाचणी पण लावून घेतलेली होती. तर बघा चारही बाजूने आपण हा कपडा स्टिच केला.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण हे जे साडीचं फॅब्रिक आहे ते एका साईडने स्टिच करून घेतलेलं आहे चारही साईडने, आणि वरच्या साईडने आपली जी चटई आहे ती ॲज it is आहे अशीच आहे. आता हा पार्ट आपण जरा वेळ साईडला ठेवू आणि त्यानंतर मी माझ्याकडे बघा अशा पद्धतीचे माझ्याकडे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कापड आहे तर यांचाच रियूज करणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण इथे जो कपडा घेतलेला आहे याच्या आपल्याला अडीच अडीच इंचाच्या स्ट्रीप घ्यायच्या आहे. तुम्ही तुमच्याकडे जो कोणता कपडा अवेलेबल असेल, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊच बनवत आहोत आपण, तर तुमच्याकडे ब्लाऊज पीस असतील ज्या साड्यांवरचे तुम्ही शिव शिवत नाहीत वगैरे ते पण तुम्ही इथे घेऊ शकता. जरुरी नाही की तुम्ही प्लेनच कपडा घ्या, प्रिंटेड घ्या, जो कोणता फॅब्रिक अवेलेबल असेल तो घेऊ शकता. आणि इथे आपल्याला अडीच अडीच इंचाच्या स्ट्रीप आहेत ना त्या कट करून घ्यायच्या आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. तर मी इथे माझ्याकडे जेवढे रंग अवेलेबल आहेत ना तेवढ्या ज्या पट्ट्या आहेत त्या सेम याच पद्धतीने बघा हीच पट्टी आपण दुसऱ्या कापडावरती ठेवून ॲज it is आहे अशीच स्टिच करून घेणार आहोत वेगवेगळ्या रंगाच्या. सॉरी मी कट करून घ्या म्हणणार होते तर तिथेच माझ्याकडून स्टिच करून घ्या बोलण्यात आलं. तर बघा कट करून घेते.
अशा प्रकारे मैत्रिणींनो मी इथे अडीच अडीच इंचाच्या ह्या ज्या स्ट्रीप आहेत ना त्या कट करून घेतलेल्या आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमच्याकडे जितके रंग अवेलेबल असेल तितके तुम्ही अशा पद्धतीने अडीच अडीच इंचाच्या या स्ट्रीप आहेत त्या कट करून घेऊ शकता. आता त्यानंतर आपण पुन्हा हा जो चटईचा कपडा आहे आपण तयार केलेला, ज्याला आपण चारही बाजूने बघा अशा पद्धतीने साडीचा कपडा लावलेला आहे. ठीक आहे, तर ही आपली खालची साईड असणार आहे आणि इकडनं आपण वरच्या साईडने मार्किंग करून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने आपल्याला इथे सेंटरची मार्किंग करून घ्यायची आहे.
तर तुम्ही कोणत्याही बाजूने फोल्ड करू शकता, कारण की आपला हा चौकोनी कपडा आहे बावीस बाय बावीस इंचाचा. तर मी अशा पद्धतीने सेंटरला मार्क करून घेतलं आणि इथे एक बघा लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला ते स्टिच करताना सोपं जावं यासाठी. आणि त्यानंतर बघा मी इथे एक दुसरा कपडा घेत आहे, हा चौकोनी कपडा घेतलेला आहे, म्हणजे विदाऊट मेजरमेंट घेतलेला आहे. तरी तुम्ही पाच बाय पाच इंचाचा चौकोनी कपडा घ्या आणि त्याचा असा त्रिकोण तयार करून घ्या, व्यवस्थित कट करून घ्या शेपमध्ये प्रॉपर. आणि तो आपल्याला यानंतर अशा पद्धतीने ही जी लाईन आहे ना तिथे स्टिच करून घ्यायचं आहे. ते त्रिकोणाचं टोक आहे ते अशा पद्धतीने हे मी तुम्हाला मशीनवरतीच दाखवते. तर बघा हा जो त्रिकोणी कपडा आहे त्याचं जे टोक आहे ना त्रिकोणाचं ते बरोबर आपण जिथे सेंटरला लाईन ड्रॉ केली ना तिथेच आलं पाहिजे. अशाच पद्धतीने आपण हा ठेवून घेतलेला आहे आणि हा तीनही बाजूने स्टिच करून घेऊया आपण हा जो त्रिकोण आहे तो. ठीक आहे, या पद्धतीने. आणि
तर हा त्रिकोण आपला स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला या पद्धतीच्या ज्या अडीच अडीच इंचाची स्ट्रीप आहे ती या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे.
तर व्यवस्थित बघा मैत्रिणींनो, मी जी अडीच इंचाची पट्टी आहे ती कशी ठेवलेली आहे बघा. त्रिकोणाचा जो खालचा टोक आहे त्या साईडने, त्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची. एक्स्ट्राची पट्टी कट करायची. तुम्ही हवं तर यावरती लगेच दाबटीप पण देऊन घेऊ शकता, द्यायची असेल तर देऊ शकता किंवा नाही दिली तरी पण चालतंय. आणि दुसरी पट्टी मी दुसऱ्या रंगाची घेत आहे दुसऱ्या साईडने लावण्यासाठी. तुम्ही सेम रंगाची पण लावून घेऊ शकता, पण मी वेगवेगळ्या रंगाच्याच स्ट्रीप आहेत ते इथे लावून घेत आहे. आणि पट्टी कशी ठेवली ते बघून घ्या, दाबटीप पण देऊन घेतली. पुन्हा इकडच्या साईडने आपल्याला तिसरी जी पट्टी आहे ती वेगळ्याच रंगाची घ्यायची आहे, म्हणजे वेगवेगळ्या रंगाची एकदम कलरफुल आणि खूप सुंदर अशी आपली ही floor mat म्हणा किंवा बसण्यासाठी बसकर आहे ते बनून तयार होणार आहे. आणि बघा एक्स्ट्राची पट्टी मी कट केली. पुन्हा म्हणजे जी प्रोसेस आहे ना ही सेमच आहे आपली, फक्त जी पट्टी आहे ना ती आपण एकाड एक लावून घ्यायची आहे. बघा या साईडने आपण ही जी पट्टी आहे ती लावून घेतली तर तुम्ही लगेचच हिच्यावरती दाबटीप पण देऊन घेऊ शकता किंवा नसेल द्यायची तर नाही दिली तरी पण चालेल तुमच्या मनाने. ठीक आहे, तर इकडच्या साईडने लावून झाली का पुन्हा इकडच्या बाजूने आपल्याला लावायची, म्हणजे एकाड एक जशी इकडनं लावली की तिकडनं लावायची, हीच प्रोसेस आहे तीच फॉलो करायची. म्हणजे व्यवस्थित जी डिझाईन आहे ना ती आपली ही जी स्ट्रीपची आहे ती तयार होते बघा. आणि खूप सुंदर दिसते बनल्याच्या नंतर, तुम्हाला विश्वास पण नाही बसणार की आपण या टाकून दिलेल्या फेकून दिलेल्या चटईपासून इतकी सुंदर आणि क्रिएटिव्ह आयडिया बनवू शकतो, याची तुम्हाला म्हणजे विश्वास पण नाही बसणार. तर बघा मी यावरती दाबटीप देऊन घेतली अगोदर आणि त्यानंतर इकडनं पण ही जी स्ट्रीप आहे ना ती अशा पद्धतीने जोडून घेत आहे. काही ना काही मैत्रिणींनो आपण आपला रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा ना काहीतरी क्रिएटिव्ह आयडिया बनवण्यात जर घातला ना तर कोणती वस्तू बनवू द्या त्याचा आनंद हा काही वेगळाच असतो. आणि तुम्ही बघा अशा ज्या जुन्या पुराण्या फाटलेल्या चटई असतात तर ह्या आपण अशाच फेकून देत असतो ना, मग याचा काहीतरी वेगळ्या प्रकारे जर तुम्ही वापर केला आणि जेव्हा तुम्ही असं घरामध्ये काही जेवणाचा वगैरे कार्यक्रम तर असतोच, म्हणजे छोटा मोठा किंवा पाहुणे वगैरे आल्यावर पण आपण बसायला टाकतो जेवताना, तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने टाकलं तर नक्कीच तुमच्या म्हणजे कौतुक पण होईल आणि स्वतः बनवलेल्या गोष्टीचा आनंद ना हा काही खरंच वेगळा असतो. कारण की तुम्ही म्हणता बस करता विकत पण भेटतं, मान्य आहे सगळ्या गोष्टी विकत भेटतात, पण आपल्याकडे पण कला आहे तर ती पण आपण दाखवली पाहिजे आणि काहीतरी उपयोग केला पाहिजे ना आपण त्या कलेचा, असं मला तरी वाटतं. आणि अशा चटया टाकून दिलेल्या असतात तर त्याचा तुम्ही नक्कीच का नाही अशा प्रकारे वापर करू शकत. तर एरवी पण म्हणजे मोबाईलमध्ये जास्त स्क्रीन टाईम वेळ घालवण्यापेक्षा तुम्ही असं काहीतरी स्वतःला कामामध्ये व्यस्त ठेवलं तर म्हणजे फालतू विचार पण येत नाही आणि कामामध्ये व्यस्त राहिलं ना नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटतात आणि आपला वेळ पण कारणी लागला जातो. तर बघा अशाच पद्धतीने आपल्याला ह्या सर्वच ज्या स्ट्रीप आहेत ना ते एकाड एक रंग ठेवायचा आणि अशाच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. आणि मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, म्हणजे जेणेकरून मला पण कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक मात्र नक्की करा, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, कारण की मी खूप मेहनतीने कष्टाने व्हिडिओ बनवते आणि तुम्हाला दिसतोय हा व्हिडिओ फक्त पंधरा मिनिटाचा, पण हा बनवण्यासाठी मला जवळजवळ तीन तास लागलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ते सांगते, तुम्हाला दिसतं आणि पंधरा मिनिटाचा दिसतं, पण त्यामागे तीन तासाची मेहनत प्लस एडिटिंगला तीन तास आणि अपलोडिंगला पण बराच वेळ, म्हणजे जवळजवळ आठ दहा तासाचं काम असतं तेव्हा तो कुठंतरी एक व्हिडिओ बनतो. तर प्लीज लाईक करत चला आणि कमेंट पण नक्की करत जा. तर अशाच पद्धतीने इकडच्या साईडने पण ज्या राहिलेल्या स्ट्रीप आहेत ना त्या मी जोडून घेतलेल्या आहे आणि या पद्धतीने आपल्या या सर्व स्ट्रीप आहेत त्या जोडून झाल्या आहेत. आता यानंतर जेवढा काही एक्स्ट्रा पार्ट वाटत असेल तो आपण या स्टेजला कट करून घेत आहोत. ठीक आहे, या पद्धतीने आता मी हे तुम्हाला खाली दाखवते, कारण की शिलाई मशीनवरती एकदम प्रॉपर असा पूर्ण जो floor mat आहे ना ती दाखवता येत नाही, त्यामुळे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण या सर्व स्ट्रीप आहेत त्या जोडून घेतलेल्या आहे. आता यानंतर बघा तुम्ही अशा पद्धतीने फोल्ड करून बघायचं, जर खालीवर पार्ट वाटत असेल तो आपण या स्टेजला इथे कट करू शकतो. बघा या पद्धतीने थोडाफार वाकडा तिकडा खालीवर जो काही पार्ट वाटत असेल तो या स्टेजला आपण कट करून घेऊया.
तर बघा इथे माझा थोडासा पार्ट म-, म्हणजे मागे पुढे वाटत होता तर तो तिथे मी मार्किंग केली आणि कट करून घेतला. दुसऱ्या साईडने पण अशा पद्धतीने फोल्ड करून बघायचं तर इकडनं काही प्रॉब्लेम नाही. तर यानंतर आपण इथे पुन्हा अडीच अडीच इंचाच्या या सरळच पट्ट्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि चारही बाजूने आपल्याला याची पायपिंग करायची. तर चला पायपिंग कशी करायची ते पण दाखवते. तर बघा अगोदर समोरासमोरील बाजूच्या दोन्ही बाजूची पायपिंग करून घ्यायची बघा या पद्धतीने, आणि अर्धा इंचाची शिलाईची मार्जिन सोडूनच आपल्याला स्टिच करायचं आहे. त्यानंतर इथे माझी बॉबिन संपली होती तर मी बॉबिन चेंज केली आणि त्यानंतर, अ, राहिलेला पार्ट होता तो स्टिच केला. आणि बघा आतील साईडने म्हणजे खालच्या साईडने आपल्याला हा जो स्ट्रीप आहे ना ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि एक्स्ट्राची स्ट्रीप आहे ती आपण कट करून घेऊ आणि हिच्या समोरच्याच बाजूने आपण आता पायपिंग करून घेऊया. समोरासमोरील बाजूची पायपिंग का करायची, कारण की आपण आता तिसरी पट्टी लावताना दाखवते मी तुम्हाला. ठीक आहे, तर हिला पण अगोदर आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. सगळी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे मी तुम्हाला प्रोसेस. आता तिसरी स्टेप लावताना बघा या पद्धतीने थोडीशी वाढव आहे ना ती फोल्ड करून घ्यायची आणि त्यावरती स्टिच करायचं. इकडच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने थोडासा पार्ट वाढव घेतला आणि तो या पद्धतीने स्टिच करून घेतला. त्यानंतर बघा ही पट्टी अशा पद्धतीने वरती केल्याच्या नंतर ती कवर होणार आहे. तर अशीच शिलाई देण्यासाठी आपण अगोदर समोरासमोरील बाजूची पायपिंग केली आणि नंतर समोरासमोरील बाजूची पायपिंग करायची. आणि याच पद्धतीने राहिलेली चौथी पण मी याच पद्धतीने जी स्ट्रीप आहे तिची पायपिंग करून घेते. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने राहिलेल्या शेवटच्या बाजूला पण मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने दिसत आहे. म्हणजे असं वाटतच नाही की आपण हे जुन्या पुराणे फाटलेल्या चटईपासून बनवलेलं आहे बस्तर, आणि खूप टिकाऊ पण बनवून तयार झालंय. त्याचबरोबर चटईमुळे बघा अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ना असा कडकपणा आहे तो आलेला आहे बघा. म्हणजे जशी आपली चटई असते ना एकदम म्हणजे टिकाऊ पण बनवून तयार झालंय आणि एकदम मजबूत असं दिसत आहे बघा या पद्धतीने. तर तुम्ही याचा बसण्यासाठी वापर करू शकता अशा पद्धतीने. घरामध्ये काही बर्थडे वगैरे असतील, छोटे मोठे फंक्शन वगैरे, तर त्यावेळेस बघा बसण्यासाठी अगदी कम्फर्टेबल आहे. तर खूप सुंदर असं तयार झालेलं आहे बस्तर, मला तरी पर्सनली खूप आवडलेलं आहे. आणि बघा आपली ही जी चटई होती ती अशा पद्धतीने जुनी पुराणी फाटलेली चटई होती, याचे धागे वगैरे पण निघत होते, तर तिचा यूज करून आपण किती चांगल्या प्रकारे असं हे बस्तर बनवलेलं आहे. बघा खालच्या साईडने पण खूप सुंदर दिसतंय, चारही बाजूने पायपिंग पण केलेली आहे आणि मध्यभागी आपण चटईचा वापर केला, त्याचबरोबर इथे आपण छोटे छोटे कतरणांचा पण वापर केलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली आजची ही आयडिया आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून धन्यवाद आणि प्लीज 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 जाताना लाईक करूनच जा आणि कमेंट पण नक्की करा.